हॅलो, हाय, नमस्कार सर्वांना सर्वांना श्री स्वामी समर्थ. मी आशा तुमचं मनापासून स्वागत करते माझ्या नवीन व्हिडिओमध्ये. वातावरण बघा आजचं कसं झालेलं आहे, एकदम पाऊस पडायसारखं आणि बारीक बारीक थेंब पडत आहेत. एकदम बारीक बारीक थेंब चालू आहेत, बारीक बारीक थेंब बरं का. हे बघा बघा माझ्या पाठीमागे दिसत असेल तुम्हाला, बारीक थेंब चालू आहेत. झाडांना फुलं आलेली आहेत. सगळे कपडे वगैरे धुतलेत, अंथरुण पांघरुण सगळं झालेत, त्याच्यामुळे आज डोक्यावरून आंघोळ केली, अजून केस विचरले नाही आहेत. चला दाखवते तुम्हाला टायमिंग किती झालेला आहे. स्वयंपाक बनवायचा आहे आम्हाला, जेवायला पोटाला भूक लागली. भाकरी ते आहेत, रात्रीच्या भाकरी चपात्या आहेत, वरण करायचं आहे फक्त आता. थोडंसं वरण करते, टोमॅटो कांदा टाकून शेंगदाण्याचं कूट टाकून, मग त्या भातच्या बरोबर भाकरी खाता येईल. कुकर लावेन. तुम्हाला इथं मी शेंगदाण्याचं वरण बनवीन म्हणलं होतं, पण नाही का फ्रीजमध्ये डाळ कालची ठेवलेली होती शिजलेली, तर तेच गरगटून पुरणाला फळणी टाकलेली आहे, तिखट वरण बनवलेलं आहे. आणि त्याच्याबरोबर मी पीठ पण मळून घेतलेलं आहे, कारण की आई म्हणाली की आता कुकर नको लावू, कुकर उशीर होईल, पीठ मळून घे आणि चपात्या कर, म्हणजे आता पण खायला होतील मुलांना, म मला वगैरे. आणि संध्याकाळी म्हणजे दि दिवस मावळायला जाणार होती ना आई, मला बांधायला पण होतील म्हणून आईने हे केलेलं आहे. आईची माया एवढी आहे ना, तिची ओढ भरपूर आहे बरं का. ती निघाली गावाला पण सगळं ध तन्मन धन इथंच आहे. मग ती पीठ नाही आहे, पीठ संपत आलेलं आहे, दळण कशी करणार, काय कशी करणार, पाणी कसं आणणार, रोज दूध कसं आणणार, प्यायचं पाणी कसं आणणार, सगळं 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 सगळी काळजी इथलं लई लागून राहिलेली आहे तिला. मी म्हणलं मग असं कर, हे सगळं पीठ दळून आण आणि भाकरी बिकरी करून ठेवून जा म्हणलं पंधरा दिवसाच्या. तर आई हसायला लागली, म्हणते नाही गं, मुलं आहेत तुला त्रास देतील, मग कसं काय करणार तू एवढं, म्हणून तिला लई काळजी लागलेली आहे बरं का. ती गेलेली आहे, फक्त तिचं शरीर गेलेलं आहे गावाला, पण तिचं मन तर इकडंच आहे. तिने गाडीत बसल्यापासून कमीत कमी तीन चार वेळा फोन केला आहे दोन तीन तासामध्ये. भरपूर म्हणजे अशी काळजी लागून गेलेली आहे ना तिला, की मुलं लहान आहेत तर रडतात ते सारखं, आणि जे जास्त करून चिव भरपूर त्रास देते, ती रडत असते सारखी ना, त्याच्यामुळं मग तिचं जीव नाही लागत तिथं. ती म्हणते माझा जीव नाही लागायचा तिथं.
त्यामुळं तो सा ती तिचा जीव नाही लागणार तिथं, ती येईन परत पर पटकन. इथे माझं वरण झालेलं आहे, तुमच्याशी बोलता बोलता फोडणी देऊन घेतलेली आहे. आता मी थोडंसं पीठ टिंबून घेते, जेणेकरून कणिक भिजली जाईल चांगली आणि आईला जाताना चांगल्या चपात्या मऊसूत चपात्या भेटतील करून. आईची किती येडी माया असते बघा ना, की आई म्हणते की दळण करून जाऊ का, हे करून जाऊ का. ऑलरेडी तिने वीस लिटरची बॉटल भरून पाण्याची भर आणून ठेवलेली आहे, पंधरा लिटरचा हंडा भरून ठेवलेला आहे, पाच लिटरचं ते तपे तपेलं नसतं का पाणी तापवायचं ते भरून ठेवलेलं आहे, प्यायचं पाणी एवढं आणून ठेवलेलं आहे. आणि तरी पण म्हणते की हे अजून आणू का पाणी, दळण करून ठेवू का, तू कशी करणार दळण, परत हे कसं कशी करणार ते कशी करणार, भरपूर असं म्हणजे प्रश्नाची लिस्ट होती तिच्याकडे. जग आणि गावाला तर जायचं होतं तिला, म्हणजे तिचं शरीरच फक्त गावाला गेलेलं आहे, तिचं मन फक्त मन आणि इकडे आहे सगळं ध्यान.
काल माझा भाऊ आला होता छोटावाला, म्हणजे चिऊचा मामा. आई आज जाणार होती म्हणून काल भेटायला आला होता.
आणि तो पहाट म्हणजे त्याला सव्वा सहाला कंपनीत टच व्हावं लागतं, म्हणून लवकर उठा उठावं लागतं. त्याच्यासाठी मी आज का आज लवकर उठले होते, साडेचारला उठले होते, पण पाणी वगैरे तापवायला वगैरे ठेवून नाही का उशीर झाला. मग तुम्हाला मी तेव्हा भेटली, पाच वाजता भेटले आणि दाखवला पण तुम्हाला टायमिंग पण दाखवलेला आहे, सुरुवातीला व्हिडिओच्या दाखवलेला आहे. आईची माया कशी असते बघा ना, सगळं असं लेकीला म्हणजे काय त्रास होऊ नये म्हणून सगळं असं विचार करत असते. आणि आपण पण आपण आई झाल्यावरच हे कळतं बरं का आपल्याला किती आपली आई जीव लावते वगैरे. तिचा पाय उचलत नव्हता इथून जायला, पण काय करायचं, ग गावाकडे पेरण्या वगैरे आलेल्या आहेत ना आता, त्यामुळे मग ती गेलेली आहे गावी.
हा देऊ का?
आणि परत येईन ती परत एक दहा पंधरा दिवसानंतर परत येईल ती. ती म्हणतच होती की मी जाते पण पटकन कामावरून येणार आहे, माझं काही मन नाही लागायचं तिकडं, जीव नाही लागायचं तिकडं, मुलं कसं करतील काय माहिती. आणि आमचं प्यायचं पाणी कसं खालून आणावं लागतं ना लांबून, मग खालून आणावं लागतं हंड्याने. मग तिला मग ती काळजी की मी माझं शिजर झालेलं आहे, मी कशी काय आणणार वगैरे म्हणून. आणि परत दूध आणायला संध्याकाळी जावं लागतं खाली दुकानात, तर ती म्हणत होती दुधाला कशी जाणार, मुलांना घेऊन जाणार का मुलांना ठेवून जाणार, कसं करायचं. एक एखादं एक मुलगा असलं, एखादं बाळ असलं असतं चाललं असतं, पण हे दोन दोन बाळं आहेत त्याच्यामुळे मग हा प्रॉब्लेम होतो. एक बाळ असलं की माणूस काकीला घेऊन लगेचच जाऊन आणतं, पण हे दोन दोन आहेत कसं जायचं म्हणून चा चा विचार करत होते. म्हणले की कोणाला तरी आणायला सांग, पण कोणाला सांगायचं ते आणायला, प्रत्येकाला प्रत्येकाची कामं असतातच. मी म्हण आईलाच उलटं हे म्हणत होती, जाऊ दे टेन्शन नको घेऊ, मी आणेन, शिवांशला चालवत नेईन आणि श चिऊला हाता काकेत घेईन म्हणून सांगत होते आईला, जा नको टेन्शन घेऊ म्हणून. आईला मी तेच समजवत होती, नको टेन्शन घेऊ, मी करेन व्यवस्थित म्हणून मॅनेज. तरी पण आईला म्हणजे असं नाही का काळजी लागून राहिलेली आहे, मुलं हट्टी आहेत, कसं करेल ही म्हणून काळजीच आहे तिला. काळ ती गेली खरं, बसमध्ये बसली, पण इथून हडपसरला जाऊस तर का तिने दोन फो फोन केले. तिथून पुढं मग आता गाडीत बसली होती तेव्हा पण फोन केला होता तिने की मी बसले इथं बसले, मुलं काय करतात काय नाही.
आणि मुलांना पण आईची मुला मुलांच्या पण आईजवळ लई जवळची आहे, म्हणजे असं नाही का टच आहे, ट टचवूड आहे भरपूर, असं जवळचं प्रेम आहे. असं म्हणजे म्हणतात ना की एकदम आईसारखंच म मुलं पण आईला हे करतात, ट्रीट करतात. इथं आमचं खाऊन पिऊन झाल्यानंतर आम्ही ग लो बिच बिछाण्यावर ब झोपलो होतो. झोपताना तिघं झोपलो होतो आणि आई खाली झोपली होती. झोपल्यावर बघा किती मस्ती केलेली आहे, ते तुम्हाला थोडंसंच दाखवलेलं आहे, पण मस्ती भरपूर केली होती आम्ही तिघांनी. आईचे काम कधी संपत नाही. आई जाऊस तर का हे कर ते कर ते कर हे कर चालूच होतं आईचं. म्हणजे हे धुवायचं ते धुवायचं ते धुवायचं हे धुवायचं, जास्त काम करू नको मी गेल्यानंतर, जास्त हे कर त्रास घेऊ नको, मुलांना सांभाळ, पहिलं कामं नाही केली तर चालेल, अशी सांगत होती आई. हे पहा आमची तिघांची मस्ती कशी चालू आहे बी बिछाण्यावर. हे बघा चिऊ मी, हे पहा बघा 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 कशी चिऊ नखरे, चिऊला चिने लय नखरे असतात बरं का, ती खूप नखरेवाली आहे, नखरे नखरे करते नुसती. हाय श्री स्वामी समर्थ सगळं करते ती, जस जसं आपण सांगू ना तसं ती करते.
हाय कर श्री स्वामी समर्थ कर, दोन्ही हात जोडून श्री स्वामी समर्थ. हॅलो म्हण. चालली गावाला. चप्पल घेऊन काय करायचं आहे? आईसोबत जायचंय का? आईसोबत जाणार आहे तू? आईसोबत नाही, आई घेऊन नाही जाणार तुला.